नमस्कार मैत्रिणींनो, सखीनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. गेला भाग काय केलेला आहे आपण की सोलापूरच्या ज्या आषाढात आपण कापण्या करतो त्या आपण बघितलेल्या आहेत, कशा प्रकारे करतो. आता आपण काय बघणार आहेत ह्या ह्या भागामध्ये की आपण उस्मानाबाद धाराशिवला कशा प्रकारच्या कापण्या करतात. तिकडं कापण्या करत नाहीत, अशा गोल गोड पुऱ्या करतात. तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी काय केलेलं आहे, हे दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे दोन वाट्या मैद्याचं पीठ आणि हे अर्धे वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळं काय होतं, चव आणि टेस्ट वेगळी येते. आणि याच्यामध्ये काय करतो की आपण ज्या खसखस जी वापरतो की नाही कापण्याला, तशा ह्या गोडपुऱ्यांना अजिबात खसखस वापरत नाहीत, बडीशोप फक्त वापरतात. आणि हा अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आणि आता आपण काय करणार आहेत, ह्या गुळामध्ये गूळ वितळायला ठेवणार आहेत. हे गरम उकळून किंवा काय असं घेणार नाही, तर आपण अर्धा ग्लास पाणी घालून काय केलेलं आहे, हे गूळ वितळायला ठेवलेला आहे. आता या आता हे आपण तिन्ही पीठं काय करूया, मिक्स करून घेऊयात. दोन पीठ गव्हाचं, दोन पीठ मैदा, अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धा किलो गूळ. आता याच्यामध्ये काय करणार आहेत आपण, जवळजवळ चार पाच चमचे बडीशोप आपण या पाण्यामध्ये भिजायला टाकणार आहेत. आता आपण काय करणार आहे मैत्रिणी, हे तिन्ही पीठ आपण काय केलेले मिक्स करून घेतलेले आहेत आणि हे गुळाचं पाणी पण पूर्णपणे गूळ वितळलेला आहे. आता हा हे जे वरचं पाणी आहे ते आपण काय करूया, असं टाकून घेऊया आणि जे राहिलेलं जे पाणी आहे ते गाळणीनं आपण गाळून घेणार आहेत. त्याच्यामुळं काय होतील किंवा खाली जे खडे राहिलेले असतील ते बाजूला निघतील गुळातले. आता आपण काय करणार आहे मैत्रिणींनो, हे पीठ किनी मळून घेणार आहेत. आपण जसं कापण्याचं पीठ घे घेतलं होतं मळून, तशा प्रकारेच काय करणार आहेत आपण, हे पीठ पण मळून घेणार आहेत. आता ह्याच्यामध्ये पण मी काय केलेलं आहे, चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता आपलं काय झालेलं आहे, हे पण पीठ मळून झालेलं आहे. हे पण बघा थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे काय होतं, छान अशी आपल्याला पोळी लाटता येते आणि त्याचे गोल काप करून घ्यायचे. आता बघा थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि छान असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण काय केलेलं आहे, थोडंसं पीठ खालच्या साईडला पण टाकलं, थोडं कोरडं पीठ आणि गव्हाचं पीठ आणि वरी पण थोडं हेलायला. आता आपण काय करणार आहेत, ह्याची पोळी लाटून घेणार आहेत. जास्तही पातळ लाटायची नाही आणि जास्तही जाड लाटायची नाही, मध्यम आपण काय करणार आहे, त्याची पोळी लाटून घेणार आहेत. अशा प्रकारे आपण काय केलेली, ही छान अशी मस्त पोळी लाटून घेतली. बघा हे ह्या जाडीची मी ही पोळी लाटून घेतली. आता आपण काय करणार आहेत, याचे असे गोल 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 अशा गोल पुऱ्या करून घेणार आहेत. मराठवाड्या पद्धतीमध्ये कापण्या करत नाही जास्त सहसा, ते अशा छान गोल मस्त गोल पुऱ्या करतात. आता आपण अशा काय करूया, आणखीन गोल पुऱ्या थोड्या करून घेऊ आणि मग तळून काढू. बघा मैत्रिणींनो, याची जाडी मी एवढी ठेवलेली आहे या पुऱ्यांची. आता आपण काय करूया, ह्या दुसऱ्या पोळीचे पण असे छान गोल पुऱ्या करून घेऊया. ह्या पुऱ्यांना आपण खसखस लावलेली आहे, जशा आपण कापण्याला लावली तशी आपण काय केलेली ह्याला अजिबात खसखस लावलेली नाही. आता आपण काय केलेलं आहे, गॅसवर कढई तापा कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल ठेवून आपण तापायला ठेवलेलं आहे. आता आपलं आता जवळपास तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये छान ह्या पुऱ्या सोडणार आहेत. मस्त आपल्या अशा छान पुऱ्या ह्या तळायल्यात बघा.
आता जवळपास आपल्या ह्या पुऱ्या तळत आलेल्या आहेत. छान मस्त अशा खमंग रुचकर अशा लागणाऱ्या ह्या मस्त गोड पुऱ्या आहेत. कापण्या पण खमंग लागतात, टेस्टी लागतात, तशाच ह्या पण पुऱ्या खूप छान लागतात. मस्त वास यायला लागलेला गुळाचा, तिन्ही पिठांचा आणि बडीशोपचा खूप सुगंध यायला. आता आपण ह्या काय करूयात, पुऱ्या काढून घेऊयात. ह्या पुऱ्या की नाही थोड्याशा नरम मऊ अशा लागतात, खायला खूप टेस्टी. बघा आता याच्या बुडबुड्या कमी झालेल्या आहेत, म्हणजे आपल्या ह्या पुऱ्या छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. अशा प्रकारे आपले छान मस्त खमंग टेस्टी बिना तेलकट, बघा कुठेतरी तेल आहे का, आणि छान अशी मस्त भाजली तळली गेलेली आहे. छान कलर पण आलेला आहे. हे जरा थोडीशी मऊ राहते, बघा किती छान कडकपणा पण येतो आणि मऊ पण येतो. किती सुंदर झालेली काप. आणि हे टिकायला पण सात ते आठ दिवस छान टिकतात, मस्त खायला टेस्टी खमंग. तर तुम्ही आषाढातल्या ह्या दोन्ही जे आपण रेसिपी केलेल्या आहेत, कापण्या, गोड कापण्या आणि ह्या गोड पुऱ्या, तर तुम्ही दोन्ही पण ट्राय करून बघा आणि मला सांगा कशा झाल्या आहेत त्या. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा.
खूप छान लागतात, टेस्टी. बडीशोप असल्यामुळं त्याचा खमंगपणा, टेस्टपणा आणि गूळ याच्यामुळं ही रेसिपी खूप छान होती. तुम्ही करून बघा.